हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. बघा, रूम भाड्यानं दिलेला होता दुकानवाल्याला, आता झाला खाली आमचा रूम. आणि बघा हे किती भाड्यानं देणं पण गलत आहे. बघा किती घाण रूम केल्या ते बघा. हे बघा रूम किती घाण झालेला आहे. हे बघा रूमची पुरा वाट लागली. हे बघा सर्व असं घाण घाण करून टाकले, रूमची वाट लागली सगळी. काळा काळा झालाय पुरा, लाद्या काळ्या झाल्यात. हे बघा किती वाट लागली रूमची, दुकानवाल्याला दिलेल्या भाड्यानं. पुरा असे दिवाळ काळे काळे झालेले आहेत. हे बघा असं बघा पुरा बेकार रूम झाला. काय करायचं आता याला? कलर देऊन पुरा रिपेरिंग करेल तेव्हा ते बनणार रूम. आता खालची लादी एवढी खराब झाली, एवढी खराब झाली बघा, काळी काळी लादी झाली पुरा. हे बघा दिवाळीची पुरा वाट लागली. हे त्याचे माल खराब झाला, इकडेच टाकून गेलाय. हे बघा काय आहेत, बिस्किट पुडे आहेत वाटते. बघा किती वाट लागली रूमची. हे बघा साफ साफ बिलकुल केलं नाही, किती खराब झाले. हे बघा वरचं साईड फर्निचर लावलेलं काढला नाही, सगळं घाण असंच आहे. भाड्यानं देऊन गलती करतं माणूस. बघा
और अब तो बोली ना झगड़ा भाई तो कह दे जाओ मैं खून दो जहिया पिटाए तो वहीं नहीं बनारसी जहिया
पुढे असंच ठेवलाय कचरा. हे बघा
चूतिया है
आहे ना, कच्चरपट्टी असंच ठेवून गेलाय त्यांनी. मारवाडी होता भाड्याने, खाली केले ना आता.
हे बघा, कलर द्यायचे आता, साफ करायची, पुरा साफसफाई करायला लागेल. हे बघा, दिवाळाचा कलर पुरा बिलकुल सगळा निघाला, घाण घाण झाली सगळी. हे वाईट लादीची काय हालत झाली. चला तर मग, चला बाय बाय. वरची साईड बघा, अशी कलर पुरा निघालेला आहे कलर वरचा.
चार मिनट हमको अकेले ना पाँच मिनट।